पोरांना सज्जन हो चांगले संस्कार दिले तरच चांगली गोष्ट आहे. काही माणसं आम्हाला सांगतात आम्ही एवढी प्रॉपर्टी कमवली तेवढी प्रॉपर्टी कमवली, काय करायचं तुमच्या संपत्तीचं? काळ लय भयंकर येणार आहे इथून पुढचा सज्जन हो. लेकरं निर्व्यसनी बनवा, चांगलं लक्ष ठेवा मुलांवर, काय करतात काय नाही, उठतात बसतात. कित्येक बाप बेजार आहेत आज. चांगले पोरं चांगले 25-30च्या घरात गेलेत, तिसी वलांडली पण तरी लग्न होईनात. डझनावारी पोरं दिसतात भेटतात आज गावागावानी. काही नसू द्या तुमच्याकडे, दोन टायमाचं व्यवस्थित जेवायला भेटतंय ना, आणि तुमच्या जीवनामध्ये जर पोरांना चांगले संस्कार तुम्ही दिले तर ही सगळ्यात मोठी संपत्ती तुमची. बाकीची संपत्ती केवढी बी कमवली तुम्ही आणि तुम्ही जर तुमच्या पोरांना संस्कार नाही देऊ शकलात तर ते कमवलेली संपत्ती एका महिन्यात भुगा करून टाकतो पोरगा, त्याला वेळ लागत नाही सज्जन हो. कित्येक बाप बेजार आहेत आज. चांगले पोरं चांगले 25-30च्या घरात गेलेत, तिसी वलांडली पण तरी लग्न होईनात. डझनावारी पोरं दिसतात भेटतात आज गावागावानी. आम्ही कुठं कथा कीर्तनाला गेलो की पहिलं लोक आमच्याजवळ हळूच येतात आणि म्हणतात, महाराज तुम्ही लय फिरता हो, जरा आमच्या पोरासाठी चांगली मुलगी बघा. 15 एकर जमीन आहे, एकुलता एक पोरगा आहे, काय कमी नाही घरी, पण लग्नच जुळत नाही. कसं जुळण, बेवडा पोरगा आहे ना तुझा. हा, बेवड्या पोराला कोण पोरी देतं का? देतं तुमच्याकडे कोणी? दारू पिणाऱ्याला पोरी देतं का? कोण देत नाही. लोक म्हणतात काय अडचण नाही, कमी पैसे कमिणारा असू द्या, पण घर चांगलं असलं पाहिजे, घरातली माणसं चांगले असले पाहिजे आणि पोरगा निर्व्यसनी असला पाहिजे. एवढं जरी असलं तर पोरगा कमवेल, स्वतःच्या पायावर उभा राहील, मोलमजुरी करील आणि एक ना एक दिवस तो मोठा होईल. पण आज किती बी प्रॉपर्टी असली आणि जर समजा प्रॉपर्टी आहे संपत्ती म्हणून जर आपण पोरगी दिली तर ती संपत्ती तो पोरगा व्यसनी पोरगा कधी धुळीला मिसळवतो सांगता येत नाही. बापाच्या डोक्यापुढं सगळ्यात मोठा आज हेच टेन्शन आहे अण्णा. प्रत्येक बापाला हेच टेन्शन आहे. हो, मुलीला जन्माला घालणं हे टेन्शन नाही बापाला, पण जन्माला घातलेल्या मुलीसाठी वर पाहणं, जावाई चांगला निर्व्यसनी शोधणं हे सगळ्यात मोठं टेन्शन आहे. कारण निर्व्यसनी जावाई आज भेटता भेटत नाही. म्हणून इथं आलेल्या जेवढ्या माता भगिनी त्या सगळ्याला विनंती माझी, जर आजपर्यंत नसन निर्णय घेतला तर पहिला निर्णय तुम्ही घ्या. भागवताच्या शेवटच्या दिवशी गळ्यात माळी पहिल्या तुम्ही घाला आणि त्याच दिवशी पोरायला सुद्धा आपल्या सोबत घेऊन या आणि इथं शुक्लेश्वराच्या समोर गळ्यात माळी घाला. काळ लय भयंकर येणार आहे इथून पुढचा सज्जन हो. लेकरं निर्व्यसनी बनवा, चांगलं लक्ष ठेवा मुलांवर, काय करतात काय नाही, उठतात बसतात, आणि लई बी टॉर्चर करू नका, लई बी बेजार करू नका. चांगले कधी कधी मायबाप सारखं त्याच्यावर वास ठेवून असतात. पोरगा कुठं गेला, इथंच बसतो, तिथंच जातो, चौकातच जातो, पोरायतच बसतो, मित्रातच बसतो. लई जास्त टॉर्चर केला ना पोरगा तर तरी बी लेकरं आता आत्महत्या करायलेत. लई बेजार बी करू नका, व्यवस्थित सांगा, समजून सांगा. पण कधी समजून सांगता येते पहिलं त्याच्यासाठी आपल्याला तर साधी वागावं लागते. रोज बाप दारूच्या दुकानातून येतो आणि मग पोराला अक्कल शिकवतो, पोरा अरे दारूने अनेक लोकांच्या संसाराचं वाटोळं झालं, दारू लई वाईट आहे, दारू पेत जाऊ नको, कधी दारूला स्पर्श करू नको. कोण सांगतं? बेवडा बाप सांगतो, बेवडा बाप. मग काय पोरं ऐकतील सांगा बरं? आधी आपण सुधरायचं. म्हणून मी तुम्हाला आधी सांगितलं, पहिलं तुमच्या गळ्यात माळी घाला. ज्याच्या नसत्यान त्यांना विनंती हा, ज्याच्या असत्यान त्यांच्या पायावर माझं वंदन आहे बघा. पण ज्यांच्या नसत्यान आजपर्यंत ज्यांनी घातल्या नाहीत त्यांनी सावध व्हा. हा आपल्यासाठी रेड सिग्नल आहे, धोक्याची घंटा आहे. आपण सुधरा, आनंद घरामध्ये राहील. नसू द्या लय मोठी संपत्ती, नका आपली तुलना दुसऱ्या श्रीमंत लोकांसोबत करू. अरे रोज पोरं शाळेत जाताना जर तुमचं दर्शन घेऊन घराच्या बाहेर पडत असतील तर असं समजा की तुम्ही फार मोठी श्रीमंती कमवली, फार मोठी संपत्ती कमवली आहे. बाकीचं काय करायचंय किती जरी कमवलं तरी बी. सगळ्यात मोठं हे टेन्शन आहे पहा. हे पण हे कधी होतंय? हळू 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 हळू. ते व्यसन करणारे पोरं बघा, अरविंद महाराज कुठे गेले आमचे? ते व्यसन करणारे पोरं आहेत ना, ते कसं करतात माहितीये का? अगोदर त्याचे मित्र त्याला एक हळूच त्या पुडीतला एक खडा त्याच्या हातावर ठेवतात फुकटमध्ये, घे म्हणतात, बघ कसा काय लागतो एकदा. मग ते फुकट आहे म्हणून आपला एक खडा, ते म्हणतो अरे काय होत नाही, ते म्हणतो नाही बाबा मला चक्कर येईल, ते म्हणतात काय नाही होत, हा घेऊन बघ एकदा. एक खडा घेते तोंडात टाकतो, त्याला एका खड्याने काहीच होत नाही. मग खड्याची संख्या वाढते मग हळूहळू, एकाचा दोनावर, दोनाचा चारावर जातो. त्याला वाटतं अरे चारनी काही झालं नाही, एकदाच आठ टाकतो, आठ टाकले की आठनी बी काही होत नाही. मग तो मग एक दिवस काय करतो, आता अख्खीची पुडी, सगळीच पुडी, तो मित्र म्हणतो आता एक पुडी अख्खीच घेऊन बघ एकदा, बघ काय होतंय का तर. मग ती अख्खीच पुडी फोडतो की टाकली तोंडामध्ये, त्या दिवशी त्याला काय होत नाही. आणि असं करीत करीत आता काय झाला, पोरगा नादावला, आता सवय लागली त्याला दुसऱ्याचं फुकट खायची. हे लोक असंच असतात पहा, आधी सुतवतेत, हळूहळू सुतवतेत म्हणजे नादी लावतेत, आणि मग पक्क गुतवतेत, आणि एकदा गुतला की मग कुतवतेत. हा म्हणजे पुन्हा आधी त्याला आपल्या खिशातल्या पैशाने खाऊ घालायची आणि नंतर बर्बाद होईपर्यंत त्याच्याकडूनच खायच्या. कित्येक लोक गावागावात आहेत. हळूहळू त्याला एखाद्या माणसाला, चांगल्या माणसाला, माळकरी माणसाला कीर्तन भजनात येणाऱ्या माणसाला कधी नादी लावतेत कळतच नाही सज्जन. आणि बघता बघता नादी लावणार, आणि नादी लागला ना एकदा, हळूहळू नादी लागूस तर आपल्या पैशाने पाजणार. आणि एकदा चांगला नादी लागला रे लागला की त्याची सगळी बरबादी होस तर मग चार दोघ जण त्याच्यावर टपूनच असतात, त्याच्याकडूनच सगळी आपली मजा करून घेणार. हे फार मोठं षडयंत्र असतंय पहा, सावध राहिलं पाहिजे. मुलांना चांगले संस्कार लावा. हा धुंदुकारी काय करायचा, बापाकडून पैसे घेऊन यायचा, रोज बापाकडून पैसे आणायचा आणि बापाकडून पैसे आणून मज्जा अज्जा करायचा. एक दिवशी बापाला पैसे मागितले, बापाने पैसे द्यायला नकार दिला. बापाच्या कंबरड्यात लाता घातल्या सज्जन होऊन, आणि कंबरड्यात लाता घालून बापाला घराच्या बाहेर हाकलला. रडत बसला बाप, दारात येऊन तोंडातून रक्त निघायला, गुडघे फुटले, कोपर फुटले बापाचे. आणि ज्या वेळेला पोरानं मार मार मारला ना बापाला, आत्मदेवाला, त्यावेळेला तो साधू आठवायला लागला. त्यानं विचार केला, अरे बरं झालं असतं त्याच वेळेला ज्या वेळेला त्या साधून मला सांगितलं होतं की इथं बस माझ्याजवळ, मी मंत्र देतो, तू देवाचं भजन कर, तेव्हा जर मी भजन करत बसलो असतो, पण तेव्हा माझ्या डोक्यात होतं मला मुलगा कधी होईल, मला मुलगा कधी होईल, आणि जर मी हट्टाला पेटलो नसतो तर आज ही वेळ माझ्यावर आली नसती. दारात बसून रडू लागला. तेवढ्यात दुसरा मुलगा तिकडून आला, गोकर्ण, अतिशय सुंदर पोरगा. बापाला रडत असताना पाहिलं, बापाच्या हाताला धरलं, बाबा ओ बाबा, का रडताय बाबा, काय झालं सांगा ना बाबा. बाप रडू लागला, तोंडातून शब्द निघत नाहीत. बाप म्हणू लागला, अरे राजा काय सांगू, ही सगळी अवस्था त्या माझ्या धुंदुकारीनं केली, माझ्याच पोरानं केली. आत्मदेवाला, बापाला तो छोटा पोरगा गोकर्ण तो सांगू लागला, बाबा ही दुनिया अशीच आहे बघा, ज्याला आपण समजतो, ज्याला आपण आपलं समजतो, ज्याच्यासाठी आपण दिवस रात्र एक करतो ना, शेवटी ज्याची तुझं गुंती ते तुझं मोकलिती अंती. ज्यांना आपण आपलं समजतो ना, आपलं या जगात कुणीच नाही. जननी जनक बंधू सुतदारा, तनु धनु भवन सुहृद परिवारा, तनु धनु भवन सुहृद परिवार,
धनु धनु सुरत परिवारा.
सुहृद सबके ममता ताग बटोरी, मम पद मनही बांधी बरी डोरी, मम पद मनही बांधी
मम पद बांधे
ओ मम पद मनही बांधी बरे डोरे. जननी जनक बंधू सुतदारा, तनु धनु भवन सुहृद परिवारा. जननी जनक बंधू सूत दारा, हे सगळे आपलं कुणीच नाही. धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पेसुणा.
धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पेशुना.
सर्व मिथ्या हे जाणून शरण रिगा देवासी.
शरण
सर्व मिथ्या हे जाणून
शरण रिगा देवासी.
धनदारा पुत्र जन
धनदारा पुत्र जन
बंधू सोयरे पेशुण.
बंधू सोयरे पिशुन.
सर्व मिथ्या हे जाणून
सर्व मिथ्या हे जाणून
शरण रिगा देवासी, शरण रिगा देवासी.
शरण रिगा
देवासी,
शरण रिगा देवा.
वा. धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिशुन, सर्व मिथ्या आहे जाणूनी शरण लिघा देवासी. बाबा, ज्या शरीराला आपण आपलं समजतो ना, ते शरीर बी आपलं नाही. किती त्याला शृंगार करा, किती सजवा, हे कायमस्वरूपी तसं राहतं का हो? जसं आहे तसं नाही राहत.
उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
तू लाख इबादत कर ले, तू लाख करे रखवाली. तू लाख इबादत कर ले, तू लाख करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
उड़ जाएगा एक दिन पंछी,
रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
वो पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली,
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
सांस रुक जाएगी चलते चलते, सांस रुक
जाएगी चलते चलते,
शम्मा बुझ जाएगी जलते जलते,
शमा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा रोशनी का, दम निकल जाएगा रोशनी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी
जिंदगी का, क्या भरोसा है जिंदगी का.
हरि बोल। टाळी वाजवा सगळ्यांनी एक साथ, एक एक. श्री राधे. दुनिया है हकीकत पुरानी,
दुनिया है हकीकत पुरानी,
चलते रुकना, चलते रुकना, चलते रुकना है इसकी रवानी,
चलते रुकना है इसकी,
चलते रुकना है इसकी रवानी. फर्ज पूरा करो, फर्ज पूरा करो,
पूरा करो, फर्ज पूरा करो,
फर्ज पूरा करो, फर्ज पूरा करो,
पूरा करो, फर्ज पूरा करो,
फर्ज पूरा करो बंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है का, क्या भरोसा है जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का,
श्री राधे साथ देती नहीं है किसी का,
क्या भरोसा है जिंदगी का, क्या भरोसा है जिंदगी का,
ओ क्या भरोसा है इस जिंदगी का,
जिंदगी का.
नजर कर झुर्रियों पर, शेर के सिमटे हुए रुख पर, ये वो बिस्तर है जिस पर दम तोडा तेरी नौजवानी ने. जरा आरसा घ्या, आरसा हातात घ्या आणि आरशामध्ये बघा, आपल्या चेहऱ्याला बघा, काय दिसतं बघा. इथून घरी गेल्यानंतर तुम्ही म्हणाल महाराज ते काय सांगावं लागतं का, रोजच आम्ही बघतो. घरात आमच्या एक सोडून चार चार आरसे घरामध्ये आहेत. आम्ही नाही बघायचं ठरवलं तरी आम्हाला आरसा दिसतो ना, आरशात आम्ही आम्हाला बघतो. ते काय वेगळं सांगायची गरज नाही. माझं सांगण्याचा अर्थ असा आहे, आरशात बघा म्हणजे स्वतःला बघा, चेहऱ्याला नका बघू, आपल्या स्वतःला बघा की आपण कोण आहोत. याच्या अगोदर 10 वर्षाच्या काळात आपण कोण होतो, कशी जवानी होती आपली, कसं स्वरूप होतं आपलं. आज चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागल्यात, चेहऱ्याचा रंग फिका पडायला लागलाय. किती बी उपकरणं लावा, कोणत्या बी फेस वॉशनी तोंड धुवा, बदल होणार आहे, फरक नाही येणार, काही फरक नाही. किती बी उपकरणं लावा, काही उपयोग नाही होणार, कारण हे बदलत जाणार आहे. एक दिवस वार्धक्य येणार आहे, म्हातारपणा येणार आहे, स्वीकारावं लागेल आपल्याला. म्हणून हे आयुष्य जोपर्यंत चांगलं आहे मायबाप, हातापायात ताकद आहे तोपर्यंत विचार करायचा, स्वतःला आपल्या आरशामध्ये बघायचं आणि विचार करायचा, आपल्यापेक्षा वयस्कर माणसाकडे बघायचं आणि विचार करायचा, एक दिवस आपल्याला सुद्धा ही वेळ येणार आहे. आज हे म्हाताऱ्या माणसाचं जे जीवन आहे ते जीवन आपल्या बी जीवनात येणार आहे. पण देवाकडे प्रार्थना करायची, देवा एवढं आयुष्य उशीर झाल्यानंतर मग तिथून पुढं देवाचं भजन पूजन कीर्तन सुचण्यापेक्षा तिथून वेळ किती राहतो हातात, तेव्हा भजन नाही करू शकत, तेव्हा कथेला ऐकायला जाऊ शकत नाही. म्हणून जेवढं होईल तेवढं हातापायात ताकद जोपर्यंत आहे तोपर्यंत हरकत नाही. नाही रोज पण कमीत कमी 8 दिवसात तरी आपल्या भाग्यानं भगवान शुक्लेश्वर आपल्या दरबारात आहेत ना, 8 दिवसाला दर सोमवारी गोदावरीचं पाणी आणून शुक्लेश्वरावर टाका. एक लोटा जल सभी समस्या का हल. काय अडचण आहे आपल्याला सांगा ना. पण आपण आपल्या संसार प्रपंचामध्ये एवढं व्यस्त झालेलो असतो, आपल्याला देवाच्या दर्शनाला यायला सुद्धा वेळ मिळत नाही.
बापाला सज्जन हो गोकर्णानं उपदेश केला, बाबा हे जीवन असंच आहे पहा, ना आपलं कुणी आहे, ना शरीर आपले, ना परिवारातले लोक आपले, या जगात आपलं कुणीच नाही. नाही रे नाही रे नाही कुणाचे कुणी नाही रे
नाही कुणाचे कोणी,
नाही रे
नाही कुणाचे कोणी,
नाही रे
नाही कुणाचे कोणी, हो नाही रे नाही कुणाचे कोणी,
हरी बोल. बहीण कुणाची भाऊ कुणाचा,
बहीण कुणाची भाऊ कुणाचा,
कोण कुणाचे सगळे सोयरे,
कोण कुणाचे सखे सोयरे,
मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे, मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे. नाही रे
नाही कुणाचे कोणी प्राण्या रे, नाही कुणाचे कोणी.
हरी बोल. श्री राधे.
हो मायेचा बाजार प्राण्या मायेचा बाजार,
मायेचा बाजार प्राण्या मायेचा बाजार.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
हो नाही रे नाही कुणाचे कोणी प्राण्या रे, नाही कुणाचे कोणी.
अंती जाशील एकल प्राण, अंती जाशील एकल प्राण्या, माझे माझे म्हणून ए प्राण्या मायेचा बाजार. अंती जाशील एकल प्राण्या, हा माझे माझे म्हणून नाही रे
नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी प्राण रे, नाही कुणाचे कोणी.
कुणाचे कोणी.